मंडळी, Kisan Vikas Patra ही भारत सरकारची एक प्रचलित योजना आहे, जी पैसे दुप्पट करणारी योजना म्हणून प्रसिद्ध आहे. आज आपण बघणार आहोत याच योजनेची माहिती. तेव्हा सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, Kisan Vikas Patra या योजनेत ठेवीदाराला एक ठराविक रक्कम ठेव म्हणून ठेवावी लागते. मात्र या योजनेची मुदत निश्चित नसते. या योजनेत गुंतवलेली रक्कम जेव्हा दुप्पट होते तेव्हा योजनेची मुदत संपते. जसा व्याजदर बदलेल तशी ही मुदत बदलत जाते. व्याजदर कमी झाला की मुदत वाढते आणि व्याजदर वाढला की मुदत कमी होते. आता आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत कुठलाही भारतीय नागरिक गुंतवणूक करू शकतो, मात्र अनिवासी भारतीय या योजनेत गुंतवणूक करू शकत नाहीत. संयुक्त खातं असेल तर ते जास्तीत जास्त 3 व्यक्तींचं असू शकतं. यात वयाची कुठलीही अट नाही, फक्त अल्पवयीन व्यक्तीसाठी एका कायदेशीर पालकाची आवश्यकता असते. आता बघूया ठेवींचे नियम. या योजनेत आपण किमान ठेव 1000 रुपये ठेवू शकतो आणि 100 रुपयाच्या पटीत रक्कम वाढवू शकतो. यात कमाल रकमेची मर्यादा नाही, आपण जास्तीत जास्त कितीही पैसे गुंतवू शकतो. तसंच या योजनेअंतर्गत कितीही खाती उघडली जाऊ शकतात. आता बघूया मुदत पूर्तीनंतर काय करायचं. या योजनेची मुदत पूर्ण होण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. या योजनेत जेव्हा ठेवीची रक्कम दुप्पट होते तेव्हा योजनेची मुदत संपते. या योजनेचा चालू व्याजदर 7.5% असल्याने त्या हिशोबाने ठेवीची रक्कम दुप्पट होण्यासाठी 9 वर्ष 7 महिने लागतील. त्यामुळं ही मुदत संपल्यावर ठेवीदाराला पासबुकासह अर्ज सादर करून ठेवीची रक्कम आणि जमा व्याज परत मिळवता येईल. खातं तारण ठेवणे. मंडळी, Kisan Vikas Patra गरज पडल्यास तारण ठेवून त्यावर ठेवीदाराला कर्जसुद्धा काढता येतं. तसंच कर्ज मिळवण्यासाठी हे खातं कधीकधी कर्ज देणाऱ्याच्या नावावर हस्तांतरित सुद्धा केलं जाऊ शकतं. त्यासाठी ठेवीदाराला आधी कर्ज देणाऱ्याकडून तशी सहमती असल्याचं पत्र आणावं लागतं आणि मग संबंधित अर्जासोबत पुरावा म्हणून जोडावं लागतं. तसंच ही ठेव फक्त खालील व्यक्ती किंवा संस्थांकडेच तारण ठेवता येते किंवा सुरक्षेच्या कारणासाठी तारणधारकाच्या नावे हस्तांतरित करता येते. यामध्ये भारताचे राष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल, रिझर्व्ह बँक, शेड्युल्ड बँक, सहकारी संस्था किंवा बँका, सार्वजनिक खाजगी सरकारी कंपन्या किंवा स्थानिक प्राधिकरण, गृहनिर्माण वित्त कंपनी इत्यादींचा समावेश होतो. खातं मुदतीपूर्वी बंद करणे. मंडळी, या योजनेत खालील अटी वगळता मुदत पूर्ण होण्याआधी खातं बंद करता येत नाही. पहिली अट म्हणजे खातेधारकाचा मृत्यू झाल्यास, म्हणजे एका व्यक्तीचं खातं असेल तर एका खातेधारकाचा किंवा संयुक्त खातं असेल तर कोणत्याही एका किंवा सर्व खातेधारकांचा मृत्यू झाला तर खातं बंद करता येतं. त्यानंतर जर ठेवीदाराने खातं एखाद्या राजपत्रित अधिकाऱ्याकडे म्हणजे गॅझेटेड ऑफिसरकडे गहाण ठेवलं असेल आणि त्या अधिकाऱ्यांनी ते काही कारणांनी जप्त केलं तर खातं बंद करता येतं. किंवा जर न्यायालयाने खातं बंद करण्याचा आदेश दिला तरीसुद्धा खातं बंद करता येतं. खातं 2.5 वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर त्या खात्यावर बचत खात्याचा व्याजदर मिळतो. तसंच खातं 2.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बंद केलं तर योजनेचा चालू व्याजदर आणि कालावधी यांची आकडेमोड करून जी व्याजाची रक्कम असेल ती मूळ रकमेबरोबर परत दिली जाईल.
खात्याचं एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरण. या योजनेत खालील अटींवर एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे खातं हस्तांतरित केलं जाऊ शकतं. पहिली अट म्हणजे खातेदाराचा काही कारणांनी मृत्यू झाला तर त्याच्या नॉमिनीच्या नावे खातं हस्तांतरित केलं जाऊ शकतं. त्यानंतर संयुक्त खात्यातील खातेदाराचा मृत्यू झाल्यास त्या खात्यातील इतर खातेदारांच्या नावे खातं हस्तांतरित केलं जाऊ शकतं. न्यायालयाच्या आदेशानुसार सुद्धा खातं हस्तांतरित केलं जाऊ शकतं. तसंच खातं तारण ठेवताना संबंधित तारणधारकाच्या नावे खातं हस्तांतरित केलं जाऊ शकतं. आता बघूया ठेवीदाराचा अचानक मृत्यू झाला तर काय होईल. एकल खात्याच्या ठेवीदाराचा किंवा संयुक्त खात्यातील सर्व ठेवीदारांचा मृत्यू झाल्यास खात्यातील रक्कम नॉमिनीला मिळते. ज्या खात्यात 3 पेक्षा जास्त हयात नॉमिनी नसतील तर ते खातं तसंच चालू ठेवून मुदत पूर्ण झाल्यावर मूळ रक्कम आणि व्याज मिळवण्याची सुविधा ते घेऊ शकतात. अन्यथा खातं बंद करून त्या खात्यातील मूळ रक्कम जमा व्याजासह संबंधित नॉमिनीला परत केली जाईल. संयुक्त खात्यातील एक किंवा दोन खातेदारांचा मृत्यू झाल्यास हयात खातेदारांना त्या खात्याचा ताबा दिला जातो, म्हणजे खात्यातील संपूर्ण रक्कम त्या हयात खातेदारांच्या नावे होते. तसंच खातं चालू ठेवणे किंवा बंद करण्याचे अधिकार त्या हयात खातेदारांच्या हातात राहतात. व्याजदर. मंडळी, या योजनेचा चालू व्याजदर 7.5% आहे आणि व्याजाची पद्धत वार्षिक चक्रवाढ आहे. म्हणजे या योजनेत व्याजाची आकडेमोड वर्षभर एका रकमेवर होते आणि पुढील वर्षी आधीच्या वर्षीची रक्कम अधिक आधीच्या वर्षीचं व्याज मिळून होणाऱ्या रकमेवर व्याज मिळतं. तसंच इतर योजनांमध्ये या योजनेसाठी किती व्याज आणि किती परतावा मिळेल हे दाखवता येत नाही, कारण कितीही रक्कम असली तरी चालू व्याजदरानुसार ती 9 वर्ष आणि 7 महिन्यामध्येच दुप्पट होते. त्यामुळे जेवढी रक्कम तेवढंच व्याज असं सोपं गणित इथे लागू होतं. आयकरात सूट. मंडळी, या योजनेत कुठल्याही प्रकारे आयकरात सूट मिळत नाही. योजनेतील ठेवीची रक्कम आणि त्यावर मिळणारं व्याज दोन्ही करपात्र आहे. आता बघूया कागदपत्र. कागदपत्रांमध्ये खातं चालू करण्याचा अर्ज, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, ओळखपत्र, त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा पासपोर्ट चालतो. पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड, वीज बिल किंवा पासपोर्ट चालतो, मात्र त्यातला पत्ता हा लेटेस्ट असावा लागतो. आणि अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून त्याचा जन्म दाखला देता येतो. तर मंडळी, ही होती Kisan Vikas Patra या योजनेची माहिती. आपल्याला या योजनेबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे आपल्याला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.